आज फ्लॉवरची भाजी बनवली थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी अर्धा किलो फ्लॉवर चिरून स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून फ्लॉवर घालून एक थोडा वेळ परतून घ्यायचा. फ्लॉवर परतत असताना त्याच्यामध्ये हळद, हिंग, मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. फ्लॉवर परतेपर्यंत इकडे मी एका मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो आणि 4-5 काजू घेतलेले आहेत, याची पेस्ट करून घ्यायची. फ्लॉवर परतून झाल्यानंतर तो एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. त्यात लगेचच टोमॅटो काजूची पेस्ट घालायची, आलं लसूण पेस्ट घालायची आणि बेसिक कोरडे मसाले घालून घ्यायचे. या सगळ्याला छान तेल सुटल्यानंतर परतून ठेवलेला फ्लॉवर याच्यामध्ये घालायचा. अगदी थोडंसं फ्लॉवर शिजण्यापुरतं पाणी याच्यामध्ये घालायचं. साधारण 10 मिनिटात भाजी छान शिजते. वरून मॅगी मसाला टाकलेला आहे. खाण्यासाठी तयार आहे आपली चमचमीत फ्लॉवरची भाजी. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.